पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्त साधत सांगली अपर तहसीलदार कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील 29 गावामध्ये 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत पाणंद रस्ते, सर्वांसाठी घरे यासह अन्य नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे यांनी दिली. 3 टप्प्यामध्ये हे अभियान राबवण्यात येणार असल्याचे सांगत अप्पर तहसीलदार वरुटे म्हणाल्या, आज 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर या कालावधीमध्ये सर्वच्या सर्व 29 गावामध्ये पाणंद रस्ते मोहीम हाती घेण्यात येणार आहे. मंडल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी स्तरावर पाणंद रस्त्यांचे सर्वेक्षण करणे, शेतकऱ्यांशी सुसंवाद व समन्वय साधत संमतीपत्र घेणे, रस्ता अदालतीमध्ये शेतरस्त्यांचे प्रश्न निकाली काढणे, रस्त्यांच्या सीमा निश्चित करून अतिक्रमण हटविणे, खुल्या केलेल्या रस्त्यांचे नकाशे तयार करणे आदी कामे करण्यात येणार आहेत. अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये 23 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या कालावधीमध्ये सर्वांसाठी घरे मोहीम राबवण्यात येईल. यामध्ये अतिक्रमित घरांचे सर्वेक्षण, गावठाण वाढ विस्तार, शिल्लक भूखंडाची माहिती, घरकुल पात्र लाभार्थ्यांच्या याद्या तयार करणे, अतिक्रमित बांधकामांचे प्रस्ताव ग्रामसेवकाकडून घेणे, प्राप्त प्रस्ताव शक्तिप्रदत्त समितीसमोर ठेवणे व प्रांताधिकारी यांच्याकडे सादर करणे आदी कामे करण्यात येणार आहेत. तर अभियानाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये 28 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत गाव नमुना नंबर 1 क अद्ययावत करणे, पाणीपुरवठ्याच्या नोंदी महसुली अभिलेखात घेणे, पोटखराब वर्ग व वर्ग अ लागवडीखाली आणण्यासाठी प्रयत्न करणे, भटक्या विमुक्त जातीच्या दाखल्यासाठी मेळावे घेणे, दाखले देणे, उत्पन्नाच्या दाखल्यासाठी बारकोड उपलब्ध करून देणे आदी कामे करण्यात येणार असल्याचे वरुटे यांनी सांगितले. या सेवा पंधरवडा अभियानाचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन वरुटे यांनी केले आहे.
वरुटे. महाराष्ट्र शासनाच्या सूचने, महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयानुसार सेवा पंधरवड्याची सुरुवात आपण 17 सप्टेंबर म्हणजेच उद्यापासून करतोय. आणि याच्यामध्ये 17 सप्टेंबर हा विशेष दिन असा की आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी सर यांचा उद्या जन्मदिन आहे. त्या जन्मदिनाच्या अनुषंगानं 2 आणि महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबरपर्यंत हा सेवा पंधरवडा चालणार आहे. या सेवा पंधरवड्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे सर आणि प्रांताधिकारी उत्तम दिघे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा पंधरवडा आपण राबवत आहोत. हा पंधरवडा 3 टप्प्यामध्ये राबवला जाईल. पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्ताविषयक मोहीम घेतली जाईल. आता ह्या पाणंद रस्ता मोहिमेमध्ये आज रोजी म्हणजे दिनांक 16 रोजी अप्पर तहसील कार्यक्षेत्रातील सर्वच गावांमध्ये शिवार फेरीचं आयोजन केलेलं आहे. शिवार फेरीमध्ये असणारे आयडेंटिफाय होणारे पाणंद रस्त्याचे अतिक्रमित रस्ते, त्याचबरोबर वहिवाटीत असणारे पण नकाशावर नोंद नसणारे रस्ते, अशा पद्धतीने ते आयडेंटिफाय केली जाईल. आणि हे आयडेंटिफाय करून सदरच्या रस्त्यांची यादी उद्या होणाऱ्या ग्रामसभेमध्ये ग्रामसभेच्या अप्रुव्हलसाठी ठेवली जाईल. आजच्या शिवार फेरीमध्ये ग्रामस्तरावरील सर्व शासकीय यंत्रणा, लोकप्रतिनिधी यांचा सहभाग राहील आणि उद्याच्या ग्रामसभेमध्ये या रस्त्यांच्या यादीला मान्यता घेतली जाईल. ही मान्यता घेतल्यानंतर पुढील 3 दिवसामध्ये गरजेनुसार अतिक्रमण काढणे, सदरच्या रस्त्यांना क्रमांक देणे, त्याचबरोबर सदरच्या रस्त्यांची नोंद गाव नकाशामध्ये करून घेणे हे कामकाज मोजणी विभागाची मदत घेऊन केले जाणार आहे. उद्याच्या ग्रामसभेमध्ये रस्त्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा जिवंत सातबारा मोहीम, ॲग्रिस्टॅक, ई पीक पाणी असे विविध महसूल विषयक ग्रामसभा उद्या होणार आहे. त्याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन मी आपल्याला करते. म्हणजे 23 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर यामध्ये सर्वांसाठी घरे या उपक्रमामध्ये आपण ज्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत परंतु त्यांना घर बांधण्यासाठी जमीन नाही अशा लाभार्थ्यांसाठी सुद्धा शासकीय जमीन नियमानुसार देण्याची कार्यवाही करणार आहोत. आता याच्यामध्ये शासकीय जमिनीवरती महसुली जमिनीवरती अतिक्रमण आहे आणि असे लाभार्थी पंतप्रधान आवास योजनेमध्ये किंवा घरकुल योजनेस पात्र आहेत अशा लाभार्थ्यांचा विचार करून याच्यामध्ये पट्टे वाटपाचं सुद्धा नियोजन महसूल विभागामार्फत केले जाणार आहे. आता या योजनेच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आपण अपर तहसील कार्यक्षेत्रातील सर्वच गावांमध्ये गाव चावडी कार्यालयामध्ये तलाठी उत्पन्नाचा अर्ज मागणी करता बऱ्याचशा लोकांना हेलपाटे मारावे लागतात. तो उत्पन्नाचा मागणी अर्ज आपल्याला यापुढे ऑनलाईन पद्धतीनं दाखल करता येणार आहे. त्याचे स्कॅनरसुद्धा आम्ही तहसील स्तरावर आणि प्रत्येक चावडी कार्यालयामध्ये प्रसिद्ध केलेले आहेत आणि या स्कॅनर अन्वये नागरिकांना आपला उत्पन्नाचा मागणी अर्ज दाखल करता येणार आहे. त्या अनुषंगानं डॉक्युमेंट अपलोड करण्याची सुविधासुद्धा या स्कॅनरच्या लिंकवरती दिलेली आहे. त्याचबरोबर या मोहिमेमध्ये पोटखराब अक्षेत्र लागवडीखाली आणण्याबाबतचे सुद्धा काही प्रस्ताव आम्ही याच्यामध्ये तयार केलेले आहेत. जे पोटखराब अक्षेत्र म्हणजे ज्या पडीक जमिनी लागवडीखाली क्षेत्राखाली मागील काही वर्षामध्ये आणल्या गेल्या पण त्याची नोंद सातबाऱ्याच्या क्षेत्रामध्ये झाली नाही अशा ठिकाणी तलाठी पंचनामा मोजणी विभागाचे अभिप्राय घेऊन आम्ही याच्यामध्ये सदरचं क्षेत्र सातबाऱ्यावरती आणण्याबाबत प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीने खाता दुरुस्तीचे काही प्रस्ताव जे काही दाखल झालेले आहेत त्याच्यावरती सुद्धा कार्यवाही करण्यावरती भर या पंधरवड्यामध्ये दिला जाणार आहे.